कोणाचा पडला असेल ते नक्की टेन्शनमध्ये असणार, म्हणून नेहमीची सवय म्हणून याच्या आधी पण 4 मोबाईल आपल्याला मिळाले होते रस्त्यात ना, ते आम्ही पोलिसांच्या माध्यमातून त्या माणसापर्यंत सुप्रत केले होते.
नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, रिजन्सी अनंतम या ठिकाणी मी वास्तव्याला आहे आणि मी सेवानिवृत्त प्रिन्सिपल आहे. मी कार्यरत होतो महात्मा गांधी विद्यालय अंबरनाथ या ठिकाणी.
4 दिवस आधी डॉक्टर बाळासाहेब गायकवाड हे घरून त्याच्या बँकेच्या कामासाठी निघाले होते टू व्हीलरवरती. त्यांची काही महत्त्वाची कागदपत्र त्या पिशवीत होते, त्यात बँकेचे चेक होते, सिग्नेचर केलेले पासबुक होते, अजून दुसरे काही आर्थिक व्यवहाराचे चेक वगैरे होते. ते त्यांना न कळत कुठेतरी रस्त्यात ती पिशवी पडली होती. ती पिशवी पडल्यावर बाळासाहेब जेव्हा ते लक्षात आलं की पिशवी कुठेतरी पडलेली, तर ते टेन्शनमध्ये आले होते. त्या वेळात आपला एक कार्यकर्ता हरीश सत्रा नावाचा त्या रूटवर पायी जात होता आणि त्यांना ते पिशवी लक्षात आली की लगेच त्याने ते पिशवी उचलून त्यात पाहिला की काही पेपर आहे, रद्दी आहे, काय आहे, तर त्याने ते चेक केला की यात महत्त्वाचे पेपर आहे, चेक आहे, सिग्नेचर केलेले पासबुक आहे. ज्यांचा कोणाचा पडला असेल ते नक्की टेन्शनमध्ये असणार, म्हणून नेहमीची सवय म्हणून याच्या आधी पण 4 मोबाईल आपल्याला मिळाले होते रस्त्यात ना, ते आम्ही पोलिसांच्या माध्यमातून त्या माणसापर्यंत सुप्रत केले होते. की गडबड होऊ नये म्हणून पोलिसांना सुप्रत केले होते. पण बाळासाहेब मुळातच डॉक्टर आहे, म्हणजे ते समाजात वावरणारे लोक आहे, पोलिसांची काय आवश्यकता नाही आहे. त्यांनी मला फोन केल्यावर मला समजलं की सुरक्षित पिशवी माझ्याकडे मी 3 दिवस ठेवली होती, ते कामात होते, मी पण होतो. आज रोजी त्यांना बोलवून त्यांची जी पिशवी आहे ते त्यांना सुप्रत करत आहोत आणि त्यांना पेपर ते मिळाले, आता ते थोडीशी फीडबॅक देणार आहे त्याबद्दल.
नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, रिजन्सी अनंतम या ठिकाणी मी वास्तव्याला आहे आणि मी सेवानिवृत्त प्रिन्सिपल आहे. मी कार्यरत होतो महात्मा गांधी विद्यालय अंबरनाथ या ठिकाणी. 3 तारखेला ही घटना झाली. माझ्या टू व्हीलरवरून ही पिशवी अशा प्रकारची ही कधी त्याचं हे इथे बंद तुटले आणि ती कधी पडली हे माझ्या लक्षात आलं नाही आणि मी बँकेच्या कामासाठी चाललेलो होतो आणि तिकडनं रिटर्न येताना मला काही ती सापडली नाही. मी प्रचंड मनस्तापात होतो, टेन्शनमध्ये होतो, परंतु अनिल भाईसारखे आणि आमच्या हरीश भाईंसारखे असे समाजामध्ये कार्यकर्ते इथं असणं हे खूप गरजेचं आहे.
हरीश भाई,
आणि माझं टेन्शन त्यांनी परवा फोन केला आणि फोन केल्याबरोबर माझं जे मनस्ताप होता, माझं जे टेन्शन होतं ते क्षणात रिलीज झालं. माझं वय वर्ष आता 60 रनिंग आहे, 60 वर्ष रनिंग आहे आणि अशा वय वर्षाचं टेन्शन काय असतं हे मीच गेल्या 4 वर्षात जाणलेलं आहे. आणि अनिलभाई सारखे कार्यकर्ते हे समाजामध्ये, डोंबिवली पूर्वमध्ये आणि पाथर्ली गावामध्ये हे असणं खूप गरजेचं आहे. आणि अशा कार्यकर्त्यांना समाजाने देखील खूप सपोर्ट केला पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे. आणि असे कार्यकर्ते वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये सतत जे पुढे असतात ते अधिक पुढे जावो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे मी त्रिवार अभिवादन किंवा अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. त्याचबरोबर हरीशभाईंचे सुद्धा मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. हे जे इथे कार्यकर्ते आहेत आमचे महाराष्ट्रातलेच आणि चांगले साताऱ्याकडचे
सातारा, सातारा.
विनायक महाडिक.
कार्यकर्ते आहेत, माळकरी बुवा आणि कोकणातले आहे.
आम्ही कोकणातले आहे, आम्ही कोकणातले.
कोणता जिल्हा?
आमचा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. आमची मुलगी पण कोकणात दिली आपल्या गुहागरला.
होय, अच्छा अच्छा अच्छा.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद हरीशभाई.
धन्यवाद, धन्यवाद.
हरीशभाई धन्यवाद. आणि अनिलभाई पुन्हा एकदा नाही नाही, thank you, thank you.
हा, welcome welcome. तुम्हाला काय चहा वगैरे पाहिजे तर मी मागवतो.